नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 3 जुलै 2024, शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2711 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 38 क्विंटल, कमीत कमी 2111, सर्वसाधारण 2367, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 1926, सर्वसाधारण 2272, जास्तीत जास्त दर 2751 रुपये क्विंटल. हरभरा आवक 123 क्विंटल, कमीत कमी 5800, सर्वसाधारण 6270, जास्तीत जास्त दर 6741 रुपये क्विंटल. हरभरा जाते लोकल आवक 47 क्विंटल, कमीत कमी 5400, सर्वसाधारण 5894, जास्तीत जास्त दर 6401 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 22 क्विंटल, कमीत कमी 5677, सर्वसाधारण 5920, जास्तीत जास्त दर 6163 रुपये क्विंटल. मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6600, सर्वसाधारण 6800, जास्तीत जास्त दर 7001 रुपये क्विंटल. तूर आवक 28 क्विंटल, कमीत कमी 11,200, जास्तीत जास्त दर 11,941 रुपये क्विंटल. तूर जाते लोकल आवक 18 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,431 रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक 16 क्विंटल, कमीत कमी 11,000, सर्वसाधारण 11,400, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये क्विंटल. तूर जाते पांढरा आवक 11 क्विंटल, कमीत कमी 11,400, जास्तीत जास्त दर 11,851 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 9,500 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4,700 रुपये क्विंटल. कराळे आवक 3 क्विंटल, कमीत कमी 15,000 रुपये क्विंटल. soybean आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी 4500, सर्वसाधारण 4512, जास्तीत जास्त दर 4523 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.